गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आता रात्रीचे 4-4:30 वाजले आहे आणि आमचा आता जीवधनचा ट्रॅक आहे, म्हणजे आम्ही आता जीवधनला जाणार आहे ट्रॅकिंगसाठी. तुम्ही थंडी बघू शकता, खूप थंडी आहे. सो आता आम्ही निघणार आहे आणि आपण डायरेक्ट आता जीवधनच्या पायथ्याशी गेल्यावरच व्हिडिओ ऑन करू, कारण थंडी खूप आहे.
तर मित्रांनो, फायनली गाडी आली आणि गाडी आल्यानंतर आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पाचं गाणं लावलं आणि गाडी चालू केली.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथून शिवनेरी किल्ला 5 किलोमीटरवर आहे. छत्रपती shivajimaharaj प्रवेशद्वार बघू शकता तुम्ही, जुन्नरच्या साईडला आहे. पण आम्ही आता चाललोय जीवधन किल्ल्यावर. तुम्ही बघू शकता प्रवेशद्वार आहे ते. आणि इथून शिवनेरी किल्ला काहीतरी 3 का 4 किलोमीटरवर आहे. हे बघा, शिवजन्मभूमी जुन्नर. आम्ही आता इथं पोहोचलेलो, पण आता आम्हाला ट्रॅकिंगला जायचंय, त्यामुळे आम्ही आता इथं थांबणार आहोत. मित्रांनो, आता 6, 6:15 वाजले आणि आम्ही आता अजून 10 किलोमीटर लांब आहे. पण तुम्ही nature बघू शकता, वातावरण बघू शकता किती सुंदर आहे. मित्रांनो, जाता जाता एक व्ह्यू सापडला आहे आपल्याला परत एकदा, तुम्ही बघू शकता. आणि इकडे जर तुम्ही चारही बाजून जर बघितलं ना तर फक्त डोंगर आणि दऱ्याच दिसते. आता वाजले 7 वाजले, सॉरी 6:30 वाजले. तुम्ही बघू शकता वातावरण पण खूप छान आहे. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे जीवधनला. तर तुम्ही बघू शकता एवढी हवा चालू आहे येड्यासारखी, तर बास खूप हवा चालू आहे. आणि आता 7 वाजले, म्हणजे थंडी काय वाजत नाही, पण हवेने थोडा गारवा जाणवतोय. तुम्हाला दाखवतो मी जीवधन. हे बघा गाडी, चला चलो. तर मित्रांनो, आम्ही जीवधनला पोहोचलोय. नाश्ता वगैरे चहा वगैरे सगळा केलाय, बघू शकता तुम्ही या हॉटेलला. सो आता ट्रॅक चालू करायचा आहे. ट्रॅक चालू करायच्या आधी पण मी तुम्हाला जीवधनचं ते rapling वगैरे करताना हे पण दाखवलं होतं, मी तुम्हाला दाखवतो परत एकदा कसं आहे बघा. हे बघा, इथं जे आहे ना तिथं rapling करणार आहे आम्ही. तर मित्रांनो, आम्ही traking चालू केली आहे आणि हवा खूप आहे, हवा एवढी मजबूत चालू आहे आणि थंडी पण खूप वाजते. तर आता सपाट रस्ता जो आहे तो 1-1.5 किलोमीटरवर आहे, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, इकडं आपल्याला जायचं आहे टोकावर. तर हा पूर्ण सपाट रस्ता आहे. इथून एक किलोमीटर तरी सपाट रस्त्याने जायचं आपल्याला. तर चला बघूया पुढे. तर मित्रांनो, आता आपण पायथ्याशी तर नाही आलोय, अजून लांब आहे. 1 किलोमीटर तर आपल्याला अजून नॉर्मल चालावं लागणार आहे. पण तुम्हाला मी सुळका दाखवतो कसा आहे. आणि आपल्याला 360 डिग्रीनं जायचं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता जेव्हा इथं लोक येतात ना, याला 3-4 रस्ते आहे आणि लोक रस्ता चुकतात. म्हणून काय मुलं हे बघा रस्ता बरोबर असले आहे म्हणून असे कागद असे साईन देतात की रस्ता बरोबर आहे, तुम्ही पुढं चाला. हे बघा, अजून थोडं जर पुढं गेलं ना तर पुढं गेल्यानंतर पण एक दोरी लावले, रस्सी लावले की रस्ता बरोबर आहे. हे बघा, इथं पण साईन करेले, दगडावर दगड ठेवले. सो यावरून समजते की रस्ता बरोबर आहे. तुम्ही पण जर काही ट्रॅकिंगला गेले आणि जर कधी तुम्हाला वाटलं की रस्ता बरोबर नाही, की आजूबाजूच्या दगडांवर किंवा झाडांवर लक्ष द्या, याच्यावरून समजून जाते की रस्ता बरोबर आहे की नाही. हे बघा, तुम्हाला म्हणलो होतो मी की रस्ता बरोबर आहे की नाही ते कसं ओळखायचं ना, तर हे बघा, तुम्ही इथल्या आजूबाजूच्या झाडांवर लक्ष द्या. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी साईन लावेले, दोरी लावेले की रस्ता बरोबर आहे, तुम्ही पुढे चला. ह्या पण झाडाला, इकडे अजून एक झाडाला आहे. तर मी तुम्हाला आता सुळका दाखवतो. आणि आम्ही ऑलमोस्ट जंगलाच्या पायथ्याशी पोहोचलेलो, म्हणजे जंगलापाशी पोहोचलेलो आहे. हे बघा, आपण आता एक दीड किलोमीटर चालत आलोय. तुम्हाला खाली बोललो होतो मी 1 किलोमीटर सपाट त्याच्यावरून चालायचंय. त्याच्यानंतर 20-25 मिनिटं जंगलामधून आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जंगल आहे. या जंगलामधून 20-25 मिनिटं चालायचं आहे. त्याच्यानंतर सीड्या लागणार. सीड्यावरून आपल्याला तुम्ही दिसतंय का तो, एक मिनिट झूम करतो मी. हे बघा, इथून आहे ना 360 वरून जायचं आपल्याला. इथून वरती जाऊन काही लोक पण आहे rapling करते. तुम्हाला अजून झूम करून दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, इथून दिसत अजून तुम्हाला एक रॅपलिंगची दोरी वगैरे लावलेली. तर इथपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. सो बघूया. तर मित्रांनो, आता आपण जंगलामधून सुरुवात केलेली आहे. I think 15-20 मिनिटं चालून जेव्हा जंगल संपते, तुम्हाला दाखवतो आता जंगलातून सुरुवात. हे बघा, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता रस्ते किती आणि लोकांनी बांधले हा हे रस्ते. म्हणजे जे इथं पर्यटक वगैरे येतात ना, त्यांनी हे रस्ते बांधले. तुम्ही बघू शकता किती भारी आहे, खूप सुंदर आहे. मित्रांनो, जेव्हा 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 तुम्ही ट्रॅकिंगला येतात ना, तेव्हा तेव्हा ते सूचना फलक आहे ना नक्की वाचून जा. कारण आमचं आता <clears throat> एक जंगल पार केलं आहे, आता दुसरं जंगल चालू आहे. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता किती भारी आहे. पण हा आम्ही आता आता करणार आहे, कारण आमचं टार्गेट पहिलं वरती आहे. सो आता आम्ही दुसऱ्या जंगलला पण सुरुवात केली आहे. हे बघा, हे जुन्या काळाचं काहीतरी पाणी भरण्याचं किंवा काय आहे ते माहीत नाही, पण हा दगड खूप भारी आहे. आणि हा दगड पण तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दुसऱ्या जंगलला तुम्ही क्रॉस करशाल ना, तर हा दगड निशाणी म्हणून लक्षात राहू द्या, कारण इकडं चुकायची खूप दाट शक्यता आहे खूप. म्हणजे मित्रांनो, जेव्हा आम्हाला पहिलं जंगल लागलं ना, ते फक्त सपाट होतं, पण जेव्हा आम्हाला दुसरं जंगल लागलं ना, फक्त चढ आहे. तुम्ही बघू शकता, हे खाली आहे आणि आता तुम्हाला मी वरती दाखवतो. हे बघा दुसरं जंगल म्हणजे फक्त चढ आहे आणि दगड आहे, रस्ता पण नाही, तुम्ही बघू शकता. दुसरं जंगल खूप हार्ड जाऊ राहिले. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता सीधा खाली याच्या, तर rapling वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि एक माणूस आहे, हा पण खाली येऊ राहिला बघा. rapling केली त्यांनी, आता सीधा खाली येऊ राहिला आहे आणि आपल्याला पण इथंच जायचं आहे. सो आम्ही याच्या डायरेक्ट खाली आहे आणि चढणं पण 360 डायरेक्ट वरती जायचं आहे. सो बघूया. एक मित्रांनो, हे बघा, आता एक मुलगा जात आहे, rapling करत आहे. तर मी मोबाईल झूम केला आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला खूप क्लोज दिसतंय, बघू शकता. आपल्याला पण तिथेच जायचं आहे, पॉसिबल आहे की नाही हे मला माहीत नाही, पण बघूया. आणि एक मुलगा rapling करून असाच खाली येतोय बघा, दोरीनं लटकून. सो adventure तर खूप भारी भारी आहे. मित्रांनो, हे बघा, इथून असं पायऱ्या आहे आणि ह्या पण पायऱ्या आहे. या पायऱ्या अशा नाही की सरकारने बनवल्या, या गव्हर्नमेंटने बनवल्या. जिथं जिथं हे लोक पर्यटक करायला येतात ना, ज्या ज्या लोकांनी, आणि नॅचरली. आणि तुम्ही बघू शकता एक एक फुटाच्या पायऱ्या. आमची हालत अशी झाली, एक एक पायरी एक एक फुटाची आहे. हाल म्हणजे पुष्पा 2 पिक्चर सारखी झाली. जेव्हा पुष्पा 2 पिक्चरमध्ये शेवटला अल्लू अर्जुन फाईट करतो, प्रत्येक फाईटमध्ये हू असा आवाज येतो ना, तसं आमचं झालंय. प्रत्येक पायरी चढताना हूच आवाज येतो, बाकी काहीच नाही होत. एवढा दम लागतो, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही थोडं वर आलोय आणि रस्ता चुकल्यासारखं झालं. इकडं सरळ एक रोड आहे आणि हा इथं एक आहे, पण माझे मित्र म्हणते हाच रस्ता आहे, कारण इथं तारे लावले आहे का. हा, आणि पिशवी आणि दोऱ्या पण लावले. तो रस्ता बरोबर आहे. बघूया पुढे जाऊन काय होतंय. चला तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललो होतो की रस्ता चुकलो, रस्ता चुकलोय, पण I think मला बरोबर वाटतं दोन रस्ते होते, सरळ एक आणि लेफ्ट साईडले एक. पण इथं प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकता, हे बघा इथे कागद लावले आणि इकडे एकाने बॉटल ठेवली. आमच्या आता इथून पायऱ्या चालू झालेल्या आहे आणि आम्हाला एक आजी पण भेटली इथं, लिंबू सरबत वगैरे दूध वगैरे विकतात, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथून या आजी आणि इथून पायऱ्या आहे आणि पायऱ्यानंतर असं जायचं इकडून डायरेक्ट खाई आहे आणि वरती पण खाई आहे, डायरेक्ट पडलो तो गेलो. बघू. बाय the way, या पायऱ्या संपल्यानंतर तुम्ही व्ह्यू बघू शकता. हे रोलिंग आत्ता लावलंय, पहिलं नव्हतं. माझी गँग पुढे गेली पण मी थांबून आता वरती चाललो, तुम्ही बघू शकता view. So by the way आपण परत वरती चाललो आहे आता. खाली खूप टाईम, 1-1.5 तास गेला आपला पायऱ्यांपाशी. आता आपण रोलिंग, नवीन रोलिंग बसवलं ते बघूया सेफ्टीसाठी. हे बघा. सो आता आपण वरती जाऊया परत. तुम्ही इथं बघू शकता, जेव्हा रोलिंग इथं येते तर इथं रोलिंग तुटेल, इथून जर गेलं तर डायरेक्ट खाली. सो आता आपण परत वरती जाणार आहे. फक्त इथं आलं आणि थोडं जपून राहा आणि जपून बसा. त्याच्यानंतर अजून वरती जायचं आपल्याला. बघा लोक येत आहे, लोक जातात. सो आपण परत स्टार्ट करूया. हे मित्र भेटले होते आपल्याला चेंबूरचे. सो इथून रोलिंग नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढचा रस्ता बघू शकता. हे बघा पूर्ण दगडाचा आहे, इकडं सपोर्टसाठी आहे. पण हे बघा आमची काय गँग पुढे गेली, इथं धरायला पण जागा नाही. आता पुढचा रस्ता कसा आहे माहीत नाही, पण तरी आपण बघूया. सो आपण हा पण रस्ता क्रॉस केलेला आहे. तुम्हाला आता खालचं nature दाखवतो कसं होतं आणि आपण कसं आलो आहे. हे बघा इकडं झोक गेल्यावर डायरेक्ट खाली. सो आता पुढचा रस्ता कसा आहे बघूया. Yes yes, thank you. मित्रांनो आपण बऱ्याच वरती आलो आहे, तरी अर्धा पाऊण तासाचं बाकी आहे. तुम्ही पुढचा रस्ता बघू शकता कसा आहे, खूप डेंजर आणि खूप adventure आहे. सो आपण चाललंय म्हणून चालायचं आहे आता. आणि आपल्यासोबत जे 2-3 मुलं होते ते तर वरती जाऊन पॅराग्लायडिंग वगैरे करते. सो बघूया आपण पण पोचतोय का. सो फायनली आपण थोडं वरती आलेलो आहे. सो आता पुढं पण बघूया. हे बघा लेफ्ट साईडला तर दरी ती खतमच नाही होते, लहान मुलं वगैरे. सो चला, हे बघा पुढचा रोड बघा कसा आहे तुम्ही. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता अजून एक adventure. हे बघा, इथं फक्त दगड आहे, रोलिंग वगैरे काही नाही. आणि तुम्ही खालचा रस्ता बघू शकता. सो थोडं राहिलं आता, तुम्हाला गड पण दिसत असेल. चला बघूया. रस्ता बघा मित्रांनो, इथून खूप हार्ड आहे. हे बघा, आणि इथं पुढं रोप आहे, रोपला पकडून पुढे जायचं आहे. सो ट्राय तर करावं लागेल, इथपर्यंत आलो आहे, डोळे फिरते. सो फायनली आपण गडावर आलेलो आहे. जे रोपचं जे होतं ते खूप डेंजर होतं, adventure खूप डेंजर. तर तुम्ही बघू शकता इथं जुन्या काळात धान्य वगैरे ठेवायची सुविधा होती. जुन्या काळातला मिरची वगैरे जर वाटायची असेल तर यामध्ये वाटायची. बघून घ्या हा गड. सो आता आपण वरती जाऊया. ह्या स्टेप आहे मित्रांनो, खूप adventure आहे, खूप डेंजर आहे. बापरे बाप, हे नंतरचा एक तास जो आहे ना तो खूप डेंजर आहे. फायनली मी गडावर आलेलो आहे. तुम्हाला बघू शकता तुम्ही याच्या स्टेप पण बघू शकता. मी या रोपवर चढताना व्हिडिओ नाही काढले कारण खूप डेंजर होतं. तुम्ही बघू शकता, हे बघा, तिथून कुठं जायचं आहे माहीत नाही. सध्या तर मी एकटूच आहे. आणि जो शेवटचा जो अर्धा तास आहे ना खूप डेंजर आहे मित्रांनो, खूप adventure आहे. मी थोडे थोडे व्हिडिओ काढले, तर इथं मोबाईल काढायला पण परमिशन होती, पण हिंमत नव्हती होत. सो फायनली तुम्हाला मी दरवाजा दाखवला, डोर दाखवला, गड दाखवला. तर इथं rapling वगैरे चालू आहे, पण रस्ता कुठून आहे I don't know, मला माहीत नाही. सो आता बघूया आपण पुढे. तुम्हाला खालचा नजारा मी परत एकदा दाखवतो. बघा, हा खालचा नजारा आहे. सो आता मित्रांनो आपण गडावर तर आलो आहे, आता rapling बघायला जाणार आहे. rapling करणार पण आहे, पण मला थोडा मानेचा प्रॉब्लेम असल्यामुळे बघू काय होतं इथे जाऊन, त्यांना विचारून पूर्ण डिसाईड करून मग करूया. की आपल्याला रस्ता सापडला आहे आणि आपण रॅपलिंगपाशी पोहोचलो आहे, पण आपल्याला जे शोधायचे आहे ते आपले मित्र पुढे गेले, बघूया. हे बघा हे rapling, तर पुढं पण बघूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता वानर लिंगीपर्यंत पाशी वानर आलेले. इकडे पण आहे 2-3. हे बघा, फुल एन्जॉय करताय ते पण. हे चालला चालला चालला, कुठं चालला रे? मित्रांनो, तुम्ही या माकडाला बघू शकता, याची कटिंग खूप भारी आहे, तेरे नाम आहे. <laughs> खूप मस्त आहे, बघू शकता तुम्ही. हा आमच्या बाजूलाच बसेल. <laughs> हे बिस्किट आहे का रे? बिस्किट आहे का?
आहे, पण ते तिकडले पण येतील इकडं.
ना नको मग, लय करते
गर्दी म्हणजे आपल्याला निघून जायला लागेल.
तर मित्रांनो, आम्ही rapling पाशी येऊन थांबलोय. तुम्ही गर्दी बघू शकता. आमचा नंबर 80वा आहे, 80वा नंबर आहे. सो मी rapling नाही करत. जेव्हा मी त्यांना विचारलं की माझ्या मानेचा थोडा प्रॉब्लेम आहे, तर rapling करून परत खाली जायचं, ते बोलले नाही जमणार. सो मी परत, कारण rapling सोपं आहे, इझी, पण जाताना खाली खूप अवघड आहे, ते माझ्यासाठी खूप टफ असणार आहे. आणि मला जोड आहे का, मला परत जोड बघावं लागेल, कारण माझ्यासोबत जे आले ते परत rapling करून खाली जाणार आहे. सो फायनली आता आपण खाली उतरतोय. rapling ते दोघं करते माझे पार्टनर, आणि मी आता खाली येतो. तुम्ही बघू शकता खूप डेंजर आहे खाली उतरायला. फक्त 1 तास खूप महत्त्वाचा आहे. हे बघा, आता मी उतरायला स्टार्ट करतोय आणि खूप खाली आहे, खूप डेंजर. मित्रांनो, आता खाली उतरतोय. खाली उतरताना हाल बघू शकता आणि कसं उतरायचं ते पण बघा. हे बघा कसं खाली उतरायचं आणि किती लांब जायचं. सो हार्ड आहे, कैसे भी करके नीचे पोहोचना है. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या दोरीपासून नाड्यापासून मी आलोय, पण फक्त 5%च रिस्क गेलेली आहे. अजून तुम्ही पुढं बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. फक्त बघा, मी आता फक्त बसलोय खाली, पुढं बघा कसं आहे. हे बघा मित्रांनो कसं आहे, डायरेक्ट खाली ना खूप डेंजर आहे, खूप डेंजर आहे. चला बघूया आपण डायरेक्ट खाली गेल्यावर ना तुमच्यासोबत मी बोलतो. फायनली निम्म्या रस्त्यापर्यंत आम्ही आलेलो आहे, बघू शकता. तरी मग पुढं थोडं हार्ड आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला एक सीन सांगतो. जेव्हा सकाळी आम्ही तिघं ट्रॅकिंगला आलो होतो, तर माझ्याबरोबरचे 2 वरती गेले होते. कुठून माहिती आहे, मी इथं पायरीवर बसलो होतो, तर इथून माझ्याबरोबरचे 2 वरती गेले होते आणि मी दीड तास आहे ना, या आजी दिसत असेल तुम्हाला खाली, 1.5 तास त्या आजीपाशी बसलो होतो. खरं सांगतो, मी वरती जर आलो असेल तर त्या आजीमुळे आलो असेल, एवढं मोटिवेशन गेलं. वरती जाऊन पूर्ण बघून त्याच्यानंतर आता परत खाली त्याच जागेवर आलो आहे. सो आता टेन्शन नाही, आता बरोबर पोहोचलोय. मित्रांनो, सकाळी आपले काही स्पॉट बघायचे राहिले होते. तुम्हाला बोललो होतो की खाली येते, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण पहिलं जे स्टार्टिंगचं जे जंगल होतं ना ते क्रॉस करून आता खाली आलोय. आणि हे बघा गाया वगैरे चरते इथं. तर तुम्हाला आहे ना मी एक स्पॉट दाखवतो अजून. म्हणजे विचार करा, इतक्या वरती सुद्धा असे जनावरं किंवा गाया येत आहे. स्पॉट बघा किती सुंदर आहे. मला आता असं वाटतं इथंच थांबावं. कॅम्पिंग करायला खूप छान आहे. जर तुम्हाला जर यायचं असेल ना तर <clears throat> पहिल्या जंगलापाशी कॅम्पिंग करायला खूप छान आहे. तुम्हाला दाखवतो हे बघा, हे बघा, हे कॅम्पिंग करायसाठी खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर वरती तुम्ही इथं कॅम्पिंग करून त्याच्यानंतर तुम्ही वरती हे बघा इतकं जवळ आहे. सो इझी आहे, तुम्ही करू शकता. मित्रांनो, अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं की हे जे तुम्ही बघताय हे बघा, पूर्ण असं सरळ आहे, खाली दरी आहे. <clears throat> तो नाणेघाटचा अंगठा आहे, तो पण खूप सुरेख आहे, सुंदर आहे.